बघू शकतो आपण. हे बघा सुंदर असं ना प्लाउडचं आहे बघा हे. आहे ना दादा, हे पूर्ण प्लाउड आहे, लाकूड आहे ना हे, प्लाउडचं आहे बघा. हे आतमध्ये पण आपण बघू शकतो. हे याच्या बाजूला आहे ना असं मस्त फिरतंय. हे बघा असं छान फिरतंय. आतमध्ये बघू शकतो ब्ल्यू एल ई डी आहे. आणि हे बघा वरती असं नाही असं सगळं पॅकिंग करून आहे ना आपण ठेवू शकतो. हे बघा हे याची प्राइस आहे चार हजार आठशे एक्कावन्न. डेकोरेशन केलेलं आहे पिंकमध्ये तीन हजार एक्कावन्न रुपयाचं. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय मकरचा व्हिडिओ बनवायला आणि हे जे मकर आहेत ना ठाणे वेस्टला आहे, घंटाळी नाका आहे. घंटाळी नाक्याला आहे ना सत्यम कलेक्शन आहे. ते सत्यम कलेक्शन शॉप आहे, त्या सत्यम कलेक्शनच्या समोरच आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर हे बघा सगळ्यात पहिले तुम्हाला दाखवतोय बघा इकडे हे मकर आहेत आणि हे जे आहेत ना हा घंटाळी नाका आहे. हा घंटाळी नाका आहे आणि समोरच बघू शकतो आपण सत्यम कलेक्शन आहे. हे राजा स्टेशनर्स आहे हे बघा. आणि बरोबर त्याच्या समोरच हे लागलेलं आहे. पूर्ण एक महिना आहे हा. तर आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. हा बघा हा सगळ्यात पहिला हा मकर आहे बघा, मोठा मकर आहे हा. आणि बघू शकतो हे बघा आतमध्ये एल ई डी आहे आणि हा पूर्ण आहे ना प्लाउडचा आहे बघा. हे आहे ना दादा, हे पूर्ण प्लाउड आहे, लाकूड आहे ना हे, प्लाउडचं आहे बघा. हे आतमध्ये पण आपण बघू शकतो. हे बघा खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे. एल ई डी लाईट आहे आतमध्ये. हे लाईट कशी मल्टी लाईट आहे का का सिंगल लाईट आहे?
स्टेबल स्टेबल स्टेबल
हा स्टेबल आहे ना, मल्टी नाही आहे ना? अच्छा स्टेबल आहे, सुंदर आहे.
मल्टी लाईन मध्ये आहेत पण दुसरीकडे आहे पुढे.
आणि याची प्राइस आहे ना एकवीस हजार पाचशे एक्कावन्न आहे. हे बघा याची प्राइस आहे एकवीस हजार पाचशे एक्कावन्न. छान. आणि त्याच्याच साईडला बघा हा एक मीडियम साईजमध्ये आहे, पण मीडियम साईजमध्ये पण तरी पण हा पण मोठाच आहे. तेव्हा या आतमध्ये रेड लाईट आहे आणि याची प्राइस आहे तेरा हजार पाचशे एक्कावन्न. हे बघा हे सगळे असे क्लाउडमध्ये आहेत, म्हणजे कमीत कमी मला असं वाटतं खूप वर्ष जाईल ना दादा हे
रियूज मटेरियल
आहे ना, रियूज मटेरियल आहे ना पूर्ण, आपण सांभाळून असं ठेवू शकतो. तेरा हजार पाचशे एक्कावन्न ह्याची प्राइस आहे. आणि हा बघा हा एक ओपनमध्ये आहे. हा ओपनमध्ये आपण बघू शकतो. हे बघा याच्या बाजूला आहे ना असं मस्त फिरतंय. हे बघा असं छान फिरतंय. आतमध्ये बघू शकतो ब्ल्यू एल ई डी आहे. आणि हे बघा वरती असं नाही छानसं असं केलेलं आहे डेकोरेशनचं, हे तुम्ही बघू शकतात. आणि हे बघा ब्ल्यू एल ई डी आहे, त्याची प्राइस आहे पंधरा हजार पाचशे एक्कावन्न. हा बघा हा एक छोटासा आहे, छान आहे, मस्त आहे. याच्या आतमध्ये पण एल ई डी आहे ना, यात पण एल ई डी आहे. तर आता दादा आपल्याला चालू करून दाखवतील खाली. आणि हे बघा हे रेड आहे, हे वेल्वेट आहे, हा सगळं वेल्वेट आहे. आणि याची प्राइस आहे सहा हजार पाचशे एक्कावन्न. हे बघा मस्त ब्ल्यू लाईट आता ओपन केलेली आहे.
छान. हा बघा, हा एक बाजूला आहे. इकडे पण बघू शकतो आपण. हे बघा, हे असे दोन म्हणजे हे पण काढू पण शकतो आपण. असं सगळं पॅकिंग करून आहे ना आपण ठेवू शकतो. हे बघा, हे हे आतमध्ये मस्त पिंक लाईट आहे आणि इकडे पण हे बघा, हे झुंबर असे गोल फिरतात आहे. याची प्राइस आहे नऊ हजार सातशे एक्कावन्न. आता आपण ना समोर बघूया. हे बघा, समोर इकडे पण आहे बघा, हे पण एक मस्त आहे थीम, अशी जंगलाची थीम आहे. ह्याची प्राइस आहे चार हजार आठशे एक्कावन्न. मस्त ही जंगलाची थीम आहे. हे खाली येते अशी छोटी छोटी येते बघा, हे छोटी पण इथं साईज आहे, हे पण ओपन मध्येच आहे. आणि ह्याची प्राइस आहे ना तीन हजार दोनशे एक्कावन्न आहे. आणि हे बघा, हे एक बाजूला आहे, हे दोन हजार आठशे एक्कावन्न रुपयाचं आहे. हा बघा, हा पण एक छान आहे छोटासा, मस्त आहे, शुभलाभ आणि छान असं डेकोरेशन केलेलं आहे. पिंक मध्ये आहे, तीन हजार एक्कावन्न रुपयाचं आहे हे. हे बघा, हे व्हाईट मध्ये आहे, हे व्हाईट मध्ये पण छान असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि याची प्राइस आपण बघू शकतो, तर याची प्राइस काय आहे? अच्छा, प्राइस मेन्शन नाही केलेली आहे. ते पण छान आहे फुलाचं. हा बघा, हा एक मोठा आहे मोराचा, एकदम सुंदर असं फुलांनी सजवलेलं, सहा हजार आठशे एक्कावन्न याची प्राइस आहे. हे बघा, ज्याची प्राइस दिली टॅग मी त्याची तुम्हाला प्राइस दाखवतोय. हे पण मोराचं आहे, एकदम सुंदर असं झाड केलेलं आहे, मोर आहे, मागे असा सूर्य आहे, छान आहे. चार हजार पाचशे एक्कावन्न याची प्राइस आहे. हे बघा, हे व्हाईट मध्ये सफेद मध्ये आहे, याची आठ हजार दोनशे एक्कावन्न प्राइस आहे. श्री गणेशाय नमः. पूर्ण एल ई डी, मला वाटतं ही सगळी मल्टी एल ई डी आहे. आणि हे बघा, हे वॉटरफॉल्स आहे, बघू शकतो आपण. हे बघा, सुंदर असं ना, हे पाण्याचं असं खूप छान आहे. हे बघा. आणि असं हे अष्टविनायक असे गणपती आहेत ना सगळे, आहे ना, छान आहे, मोठे आहे, ओपन आहे. त्याचे आठ हजार पाचशे एक्कावन्न प्राइस आहे. हे बघा, प्राइस पण दिलेली, मेन्शन केलेली यांनी. आणि हे दुसरं आहे, हे बघा, हे पण छान आहे. हे बघा, आणि याची प्राइस आहे सहा हजार आठशे एक्कावन्न. बघा, इकडे पण छान आहे असं नंदीचं, सुंदर आहे. हे बघा, हर हर महादेव. किती आहे? सात हजार दोनशे एक्कावन्न. आणि इकडे बघा, हे आपण आता राहिलेत ना, हे समोर बघायचे आहेत. तो मला वाटतं पिंक मध्ये बघितला. हा बघा, हा रेड मध्ये मी एक एक प्राइस दाखवतो. सहा हजार आठशे एक्कावन्न. हा जो आहे सात हजार पाचशे एक्कावन्न. हा जो आहे सहा हजार दोनशे एक्कावन्न.
हा पण छान आहे. हा पाळणा आहे, पण पाळणा हा स्टेबल आहे ना, हलत नाही ना? हम्म.
नहीं नहीं, मेरे से गया था मेरे पास बीस पीस भी रहता था ना तो भी दस गया रहता था उसके पास.
स्टेबल आहे हा. हा पण छान आहे, हा पण सुंदर आहे.
तो दस पीस चाहिए ना मेरे पास, पच्चीस पीस है.
छोटी साईज आहे. इथे बघा पाच हजार दोनशे एक्कावन्न.
आप ही
बघा हा पण छान आहे. सगळे छान आहेत यांच्याकडे. मकर मस्त आहे, सुंदर आहे. हम्म. हे बघा ही द्वारकामाई, ओम साईराम. हे बघा ही द्वारकामाई आहे. याची काही प्राइस दिलेली आहे, याची प्राइस मेन्शन नाही केली मला वाटतं. हे दिवे आहेत ना इकडे, बघा हे असे जळते दिवे आहेत. आणि असे बॉक्स पॅकिंगमध्ये आहे बघा, यांच्याकडे बॉक्स पॅकिंगमध्ये देतात, म्हणजे आपण यात बॉक्समध्ये आहे ना ठेवू शकतो असं. हे बघा पॅकिंग पूर्ण बघू शकतो आतमध्ये. हे बघा हे सगळे असे मकर आहे त्यांच्याकडे. आणि इकडे पण आहे बघा अशी छोटी छोटी साईज पण आहे. हा बघा, हा एक सफेद पण खूप सुंदर आहे. प्राइस मेन्शन नाही केली. हे मला वाटतं प्रत्येकाला रिमोट आहे वाटतं, आहे ना दादा? प्रत्येकाला काय रिमोट दिले आहेत का ज्याला लाईट आहे त्याला?
एलईडीचे जे आहेत त्याला रिमोट.
अच्छा, एल ई डीची जे आहे त्याला रिमोट दिलेलं आहे.
तर ह्याला नाही आहे, जे डायरेक्ट आहे, जे हे कसं जे फिरतात ना, समजा आता ते एलईडीचे काय काय फिरतात ना, त्याला रिमोट.
अच्छा अच्छा, त्याला रिमोट दिलेलं आहे. ओके.
आणि हे जे फिक्स आहे याला रिमोट नाही.
हां,
हे जे फिक्स आहेत
म्हणजे एकच लाईट आहे त्याला रिमोट नाही आहे.
नाही.
ओके, म्हणजे एकच लाईट आहे त्याला रिमोट नाही, मल्टी लाईटला रिमोट आहे.
आता हे हे आहेत ना,
हा, ते मल्टी लाईटमध्ये त्याला रिमोट दिलेले आहेत.
त्याला हा
ओके, ह्याचं काय दादा, द्वारकामाईची काय प्राइस आहे? हा
प्राईज आता त्याला ते लावलेलं नाही अजून.
त्यांना माहिती आहे काय? ठीक आहे. हा चल, लागू लावले नाहीत का मेन्शन. हा पण छान आहे मंदिर, सुंदर आहे.
नहीं नहीं, आप मुझे
याची पण प्राइस नाही ना मेन्शन केली अजून.
अच्छा बना है ना मंदिर आपका तो.
अजून यांना म्हणजे प्राइस मेन्शन करायची आहे तर मी तुम्हाला फक्त आहे ना असं एक दाखवतोय की जे जी आपल्याला प्राइस बघायला मिळते ना ते आपण तुम्हाला प्राइस दाखवतोय. तर तिकडे प्राइसच मेन्शन नाही केली आहे तर आपण पण आता हे बघा इकडे हे असे.
समीर भाई को उन्होंने कभी भी पेमेंट तो रोका नहीं है, लेकिन बाकी किसी को भी पूछेंगे तो कोई जल्दी माल नहीं देता. तो मैं भी देता हूँ ना माल, तो मैंने मेरा भी
दादा यांची काय प्राइस आहे? यांची काय प्राइस होते स्टार्टिंग? यांची काय प्राइस आहे?
बाराशे रुपये पासून.
बाराशे रुपयापासून आहे. अच्छा, याची स्टार्टिंग प्राइस बाराशे आहेत ना? सुंदर आहे. स्टार्टिंग प्राइस बाराशे रुपये यांच्याकडे. हे बघा हे बाराशे रुपयापासून आहे. हे बघा हे एक मल्टी लाईटमध्ये आहेत.
सगळे एल ई डी वरती आहेत हा इकडे. हाय वा, हे मल्टी कलर दिलेत ना, याला रिमोट दिलेले आहेत. हे पण लाग फळीच आहे, प्लाउडच आहे खाली. इकडे हे पण छान छान मखर आहेत. हे बघा, बघू शकतो आपण आहे ना, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा इकडे आहे ना, हे बघा हे पण सुंदर आहे, फुलांचा बनवलेलं आहे, छान आहे. हे बघा आणि इकडे आपण बघू शकतो, हे बघा हे असे बॉक्स आहेत, याचा बघू शकतो यांच्याकडे. हे बघा हे बॉक्समध्ये आहेत ना, असं पूर्ण पॅक करून देणार आहे. फक्त तुम्हाला आहे ना नंबर सांगायचा आहे, म्हणजे यांनी पूर्ण डिस्प्ले केलेला आहे इकडे असा, हा प्रत्येकाचा एक एक पीस काढून ठेवलेला आहे. तर नंबर सांगितलं, कोड सांगितलं तर ते तुम्हाला असे बॉक्स काढून देतील असं. आणि हे बघा हे पूर्ण आता एक महिना आहे. हे बघा, हे आता आपण सगळे म्हणजे मकर आहेत ना कव्हर केलेले आहेत, ते छोटे पण मकर आपण कव्हर केलेले आहे. जे बाराशे रुपयापासून यांच्याकडे स्टार्टिंग प्राइस आहे. हे पण सुंदर आहे आईचं मकर आहे बघा छान. हे बघा इकडे पण लाईनीत आपण हे असे मकर बघू शकतो.
सोनू, सोनू,
हे बघा या साईडला एक बॅक साईडला पण आहेत. हे बघा सगळे एल ई डी मध्येच इकडे.
ये जो विठ्ठल माऊली भी मस्त.
चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.